भाग्यश्री जगन्नाथ जाधव ही जाधववाडीची कन्या आहे. म्हणजे जाधववाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील कन्या आहे. अत्यंत म्हणजे तिने तिच्यावर अनेक संकटं आली. तिचा समजा ज्यावेळेस PSI परीक्षा होती किंवा त्याच्या काही कार्यवाही म्हणजे कालावधीमध्ये तिचा ॲक्सिडेंटसुद्धा झाला होता, परंतु ती न खचता, न हे करता, डगमगता तिने PSI पदाला गवसणी घातली. अत्यंत म्हणजे ही दिशा देणारी बाब आहे, सगळ्यांना प्रेरणा देणारी बाब आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर माझ्या उजव्या बाजूला भाग्यश्री बसली आणि तिचे वडील ते सेवानिवृत्त पोलीस अधिकारी होते, ते नुकतेच रिटायर झाले, ते माझ्या डाव्या बाजूला आहे. तर आज आपल्या आंबेगाव वार्ताच्या मंचर येथील स्टुडिओमध्ये तिने PSI परीक्षा कशा पद्धतीने दिली किंवा कोणत्या कालावधीत तिला अडचणी आल्या आणि तिच्यातून ती कशी त्याच्यावर मात केली हे सगळं सांगणार आहे. म्हणजे थोडक्यात तिचा शैक्षणिक जीवनपट आता आपण जाणून घेऊया. भाग्यश्री, तुझं जे आता PSI परीक्षा दिली तू किंवा खूप चांगल्या पद्धतीने तू काम केलं, तर त्याबाबत तुझं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, नंतर कॉलेजचं शिक्षण कुठं झालं आणि काय तू सांगू शकते आंबेगाव वार्ता प्रेक्षकांसाठी?
माझं प्राथमिक शिक्षण खरं तर माझ्या गावच्याच ठिकाणी झालेलं आहे आणि माध्यमिक शिक्षण मी नरसे विद्यालय रांजणी या ठिकाणी घेतलं आहे. आणि 12वी नंतर म्हणजे माझं 12वीपर्यंत शिक्षण नरसे विद्यालयातच झालं आहे. त्यानंतर मी पुण्याला SM Joshi college Hadapsar या ठिकाणी घेतलेलं आहे पुढचं शिक्षण.
पुढचं शिक्षण तिने SM Joshi college जे पुण्यामध्ये आहे तिथं घेतलंय. परंतु लहानपणापासूनच तिच्यामध्ये म्हणजे एक खेळाडू म्हणून एक चांगल्या पद्धतीने जे राजनीचं विद्यालय आहे, नरसिंह विद्यालय, तिथं क्रीडा प्रशिक्षक म्हणून जे संदीप चव्हाण सर आहेत त्यांनी अत्यंत मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना क्रीडा याच्यात प्रोत्साहन देण्याचं काम केलं, तर त्यांच्याबाबत काय सांगू शकते?
खरं तर आमच्या खेळाडूंच्या जीवनामध्ये जसं आईवडिलांचा म्हणजे आमचं जे कार्य आहे त्याच्यामध्ये आईवडिलांचा जसा हात आहे तसा संदीप चव्हाण सरांचा पण खूप हात आहे, कारण की त्यांनी आम्हाला योग्य मार्गदर्शन दिलं, त्यामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो. खरं तर.
तर बघा, म्हणजे एखाद्या शिक्षकाने जर मनावर घेतलं तर खेळाडू आणि त्यांची जी PSIची परीक्षा, तर खेळाडू म्हणून तिला PSI परीक्षेला सुद्धा चांगली मदत झाली किंवा त्यांना जे मेरिट असतं राखीव कोट्यातून त्याचा काय फायदा झाला ती सांगू शकते. बोला.
आज माझी PSI पदासाठी जी निवड झाली ती खरं तर माझ्या स्पोर्ट्स कोट्यातून झालेली आहे. जर मी म्हणजे स्पोर्ट्समध्ये नसते तर मला माहीत नाही म्हणजे कसं मी पुढचा अभ्यास वगैरे कसं केला असतं, ह्या सगळ्या गोष्टी मी सांगू शकत नाही. ते पण कसं मी जसं 10 वर्ष माझं जवळजवळ खो खो या खेळामध्ये गेलेलं आहे, त्या खो खो खेळाचा खरंच मला या नक्की या पदासाठी फायदा झालेला आहे. जसं ग्राउंड वगैरे करताना मला ह्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे जो माझ्या 10 वर्षांचा जे कष्ट आहे ते खरंच तर आज सार्थकी लागल्यासारखं मला वाटतं.
तुला आतापर्यंत समजा जिल्हा, तालुका, राज्य, जिल्हा, राज्य पातळीवरची काही पदकं किंवा काही नामांकन किंवा प्रमाणपत्र सरकारच्या वतीने काही मिळाली का?
हो सर, भेटले. माझे खरं तर म्हणजे मी आत्तापर्यंत टोटल 13 राज्यस्तरीय स्पर्धा खेळले आणि 9 स्पर्धांमध्ये मी प्रथम क्रमांक मिळवला आणि त्याचबरोबर मी 2 राष्ट्रीय स्पर्धा पण खेळले आणि दोन्ही राष्ट्रीय स्पर्धांमध्ये मला सुवर्णपदक आहे.
बघा, म्हणजे तिला दिशा मिळाली आणि तिचं तिने सोनं केलं. राष्ट्रीय खेळाडू, राष्ट्रीय पदक मिळणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. म्हणजे तिने त्याचं सोनं केलं. परंतु ते करत असताना खेळाडू म्हणजे ती बाहेर खेळायला जात असताना बऱ्याच वेळा शाळेमध्ये शिक्षणाकडे काही दुर्लक्ष होतं, परंतु नेमकं काय झालं ते शिक्षण आणि खेळाडू हे दोन्ही तिने बरोबरीने ताकदीने यश मिळवलं, त्याबाबत काय सांगते?
खरं तर आता म्हणजे मी पण ग्रामीण भागातूनच येते आहे. ग्रामीण भागामध्ये कसं आपल्या खेळाबद्दल एवढं माहीत नसते, त्याच्यामुळे असं त्यांचं एक म्हणणं असतं की खेळामुळे अभ्यासावरती परिणाम होतो. पण मी ते एकच सांगेल की माझ्या आयुष्यात खेळ होता म्हणून मी आज इथपर्यंत आहे. खेळाने कधीही मला म्हणजे माझ्या अभ्यासामध्ये माझा खेळ कधीही आला नाही. कदाचित मला असं वाटतं की आमच्या ग्राउंडवरचा असा एक नियम होता की जे अभ्यास करणार ते ग्राउंडवरती असणार. कदाचित त्या नियमामुळे मी आज इथे आहे. खेळता खेळता मी अभ्यास पण केला, एवढेच सांगेल मी इथे.
तर एकंदर तू ज्यावेळेस राष्ट्रीय खेळायला बाहेर जायची तू, तर त्या उपरोक्ष म्हणजे कधी कधी तुझे क्लास म्हणजे दैनंदिन जे शैक्षणिक सत्र किंवा काही परीक्षा काही हुकल्या किंवा काय याबाबत काय माहिती सांगू शकते?
हां, म्हणजे असं मॅचेस वगैरे असल्या ना नक्कीच आमच्या एक्झाम वगैरे थोडंसं हे व्हायचं. पण आम्हाला कसं टीचर लोकं खूप सपोर्ट करणारे होते आणि त्याचबरोबर समजा लेक्चर्स वगैरे झाले, कधी जमलं नाही अभ्यासाला म्हणजे बसायला तिथे अटेंड करायला जमलं नाही लेक्चर वगैरे, तर मित्रपरिवार पण माझा खूप खंबीर होता. कायम त्यांनी साथ दिली. त्यामुळे मला कधी असं अडचण वाटली नाही की माझा खेळ माझ्या अभ्यासाच्या मध्ये येतो.
तर ज्या तुझ्याबरोबर ज्या मैत्रिणी आहेत किंवा मित्र असतील तर त्या पद्धतीने त्यांचं कुठं काय सिलेक्शन झालंय?
हो, आज आम्ही आमच्या ग्राउंडवरच्या 4 मुली आहोत खरं तर खो खोच्या, की ज्यांनी आज इथपर्यंत खेळाडू ते अधिकारीपर्यंतचा प्रवास केलेला आहे. मागच्याच वर्षी आमच्याच ग्राउंडवरची एक मुलगी आहे प्रणाली बेनके म्हणून, ती PSI पदाला सिलेक्शन झालं तिचं. याच वर्षात आम्ही तिघी जणी मुली आहेत की त्यांनी या गव्हर्नमेंट क्षेत्रामध्ये प्रवेश केलेला आहे. खरं तर काजल जाधवचं मी इथे नाव घेईल, तिने तलाठी पदावरती तिची निवड झालेली आहे. नीलम वाघ म्हणून एक रांजणीचीच मुलगी आहे, तिने STI या पदासाठी हे केलं आणि याच वर्षी 1 तारखेला माझा रिझल्ट लागला आणि माझी PSI पदासाठी निवड झाली.
तर बघा, म्हणजे ही मैत्रिणी कशा आहेत का, त्यांनी एकमेकीला सपोर्ट केला आणि शिक्षकांनी सपोर्ट केला आणि घरच्यांची साथ, यामुळे हे शक्य झालं. बऱ्याच वेळा काय होतं, चांगल्या जर संस्कारात राहिलं तर उज्ज्वल भविष्य होतं. त्या पद्धतीने भाग्यश्रींनी हे दाखवून दिलं का माझे मित्रमैत्रिणी चांगले होते, माझे शिक्षक चांगले होते, आई वडील चांगले आहेत, घरातले सर्व चांगले होते, त्यामुळे ह्या यशापर्यंत पोहोचली असं तिने सांगितलं. तर तुझा एक अपघात ज्यावेळेस झाला, मध्यंतरी पुण्याला काहीतरी अपघात झाला असं मला रमेश, आपले Ambegaon तालुका पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष रमेशराव जाधव म्हणजे तुझे काका, त्यांनी असं सांगितलं होतं का तिचा अपघात झाला, परंतु तिने जिद्द आणि चिकाटी न सोडता ही परीक्षा दिली. तर नेमका अपघात कसा झाला आणि त्याच्यावर तू मात कशी केली हे सांगू शकते?
खरं तर मी आता खेळाडू आहे म्हणल्यावरती खेळाची कायमच आवड आहे मला. पुण्यामध्ये आमच्या ग्राउंडवरून एक टीम आली होती खेळायला, तर आम्ही मॅचेस बघण्यासाठी गेलो आणि येताना संध्याकाळी ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंट असा झाला की पायाला फ्रॅक्चर झाला, त्याच्यामुळे थोडंसं टेन्शन आलं होतं कसं होणार सगळं. ॲक्सिडेंट झाल्यानंतर घरी आले, 15 दिवस घरी थांबले, नंतर ना एक्झामसाठी तिकडे गेले. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये एकच फायदा झाला की मी जे वर्षभर माझा अभ्यास केला होता त्यांनी माझे साथ सोडली नाही, तो माझ्यासोबत कायम सोबत राहिला अभ्यास, त्याच्यामुळे मला तिथपर्यंत पोहोचता आलं. भले ॲक्सिडेंट झाला असला तरीसुद्धा मला ते करता आलं, ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की आम्हाला सरांनी कायम शिकवलं होतं की जर तुम्ही शांततेच्या काळामध्ये कष्ट घेतले तर युद्धाच्या काळामध्ये तुम्हाला रक्त सांडावं लागत नाही. आणि तेच गोष्ट आहे की आम्ही शांततेच्या काळामध्ये खूप कष्ट घेतले होते, त्यामुळे मला आज हे यश भेटलं. आणि त्याचबरोबर जसं एक्झाम झाली त्याच्यानंतर ग्राउंडची पण परीक्षा असते PSI पदासाठी आणि आमचा रिझल्ट 5 महिन्यानंतर लागला. आणि हा योगायोगच म्हणावा लागेल की मला पण डॉक्टरांनी 5 महिन्यांचा खरं तर आराम करायला सांगितला होता आणि 5 महिन्यानंतर जेव्हा मी ग्राउंड स्टार्ट केलं त्यावेळेस आमचा रिझल्ट आला. 7च दिवसात रिझल्ट आला. मग मी ग्राउंडला सुरुवात केली. ग्राउंड करताना पण खूप अडचणी आल्या, पण एकच जिद्द होती की मला काही झालं तरी करायचंच आहे, कारण की मी इथपर्यंत पोहोचले म्हणल्यावरती माझ्यात आहे ते आणि मला ते करायचंच आहे. आणि खरं तर मी खेळाडू असल्यामुळे मला ग्राउंडला जास्त काही प्रॉब्लेम आला नाही आणि मी करू शकले त्या गोष्टी. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये खरं तर माझ्या आईवडिलांनी मला खूप साथ दिली, कारण की एका क्षणाला मी म्हणजे हेच झाले होते की मला ग्राउंड होतंय की नाही, काय होईल काय नाही. पण माझ्या मम्मी पप्पांनी मला खूप म्हणजे खूप मला मोटिवेट केले की तू करणार आहे आणि तू काही टेन्शन घेऊ नको.
पहा, मनामध्ये तिच्या जिद्द आणि चिकाटी आहे, यामुळं तिने हे सर्व याच्यावर मात केली आहे, खचली नाही. आणि याच्यामध्ये आई वडील, शिक्षक, मित्र मैत्रिणींचा फार मोठा दिलासा देणारा हात आहे तिला, हे तिने प्रांजळपणे कबूल केलं. बऱ्याच वेळा एखादा अपघात झाला तर माणूस खचून जातो आणि या PSI परीक्षेला ज्यावेळेस त्यांचं मेडिकल होतं त्याच्यामध्ये काही उणीव भासली तर बराच वेळा विद्यार्थी त्या परीक्षेत नापास होतो. परंतु योगायोगाने ती याच्यात सर्व याच्यावर मात करून ती PSI परीक्षा तिने संपादन करून यश मिळवलं. जाधववाडी सारख्या खेड्यातून ज्यावेळेस ती रांजणीला नरसिंह विद्यालयात यायची किंवा बाकीच्या ठिकाणी जायची तरी खेड्यातली मुलगी, वडील का सर्व्हिस निमित्त नेहमी बाहेर असायचे, परंतु आई किंवा घरच्या नातेवाईकांचा सर्व सपोर्ट यामुळे तिने हे यश संपादन केलं. एकंदर PSI परीक्षेला किती मार्क्स मिळाली तुला आणि तुला तुझ्या मनामध्ये जी मार्क्स होती त्या पद्धतीने ती मिळाली का कमी मिळाली किंवा जास्त मिळाली, याबाबत काय सांगू शकतो?
खरं तर मला माझ्या मनाप्रमाणे मार्क्स मिळाले, कारण की जो ॲक्सिडेंट झाला त्यानंतर मी थोडीशी खचलीच होते, मला चांगले मार्क्स पडतील की नाही. पण तरीसुद्धा एकंदरीत मी चांगलं म्हणजे मार्क्स पाडण्याचा प्रयत्न केला. मला टोटल 231 होते मार्क्स, तरीसुद्धा माझा स्पोर्ट्स कोटा असल्यामुळे मला ह्या पदापर्यंत पोहोचता आलं, एवढंच सांगेल या ठिकाणी.
स्पोर्ट्स जो कोटा असतो शासनाचा त्याच्यात ती बसली, म्हणजे त्या पद्धतीने त्याला फार मदत, म्हणजे तिला मदत झाली. स्पोर्ट्स जो कोटा आहे त्याच्यामध्ये किती मार्क्स असतात तुमच्यासाठी राखीव किंवा काय, थोडं Ambegaon Varta वृत्तवाहिनीच्या प्रेक्षकांना काय सांगू शकते? कारण बराच वेळा खेळाडू जे आहेत राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर त्यांच्यासाठी मार्क्स तुम्हाला बोनस दिली जातात, तर ती किती असतात, कसं असतात, याबाबत थोडं सविस्तर सांग.
बोनस मार्क्स आता हे ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यामध्ये बोनस मार्क्स नसतात, त्यांच्यासाठी जागा राखीव ठेवल्या जातात. खरं तर बोनस मार्क्स फक्त आम्हाला आत्तापर्यंत शाळेच्या ठिकाणी म्हणजे 10वी, 11वी किंवा 12वीमध्ये भेटलेले आहेत. आतनं अशा स्पर्धा परीक्षांच्या याच्यामध्ये फक्त जागा आमच्यासाठी राखीव असतात, त्याच्यामुळे मग मार्क्स तिथे थोडेसे होऊन जातात आम्हाला.
तर बघा, म्हणजे बोनस मार्क्स ठीक आहे 10वी पर्यंत ठीक आहे, पण जी सर्टिफिकेट मिळतात त्याचा काय उपयोग होतो भविष्यात?
हो. म्हणजे आता आम्हाला जे म्हणजे माझी जी PSI पदासाठी जी निवड झाली खरं तर आता आम्हाला याच्यानंतर आमचे जे सर्टिफिकेट्स वगैरे ते व्हेरीफाय होणार आहेत, तर तिथे आम्हाला नक्कीच ते दाखवावं लागणार आहे आणि खरं तर त्यांचा उपयोग याच दिवसासाठी होता एवढंच.
तर तिने म्हणजे बघा लहानपणापासून जिद्द आणि शिकाटी ठेवली आणि चांगल्या पद्धतीने तिने गवसणी घातली. ज्यावेळेस PSI परीक्षेचा निकाल लागला त्यावेळेस तुझ्या मनामध्ये काय आनंद, काय वाटलं तुला?
मी खरं तर इथे सांगेल 2 जुलैला माझा इंटरव्ह्यू झाला आणि 2 जुलैपासूनच PSIचे इंटरव्ह्यू चालू झाले होते आणि 2 फेजमध्ये होते खरं तर. आणि जेव्हा 10 तारखेला कळलं की रिझल्ट आमचा 1 ऑगस्टला येतोय, तर 1 ऑगस्ट माझा जन्मदिवस पण आहे आणि त्यामुळे एक थोडी मनात भीती पण होती, कारण की रिझल्ट जर 1 तारखेला आला तर आयुष्यभरासाठी लक्षात राहणार आहे. आणि त्या खुशीचा म्हणजे मला इथं आनंद म्हणजे शब्दात व्यक्त करता येणार नाही, कारण की मी फक्त एकच दिवसासाठी हे करत होते की माझ्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरती मला तो आनंद बघायचा होता आणि तो खरंच आज सार्थकी लागला, याचा खूप खूप म्हणजे खूप आनंद आहे मला याचा.
1 ऑगस्टला तिचा वाढदिवस आणि 1 ऑगस्टला थोडक्यात PSI परीक्षेचा निकाल आहे. म्हणजे ते गॉड गिफ्ट ज्या पद्धतीने तिला मिळालं तर खूप म्हणजे भाग्यवान आहे आणि तिचं नाव आहे भाग्यश्री. म्हणजे बघा ह्या सगळ्या रेशीमगाठी किंवा थोडक्यात परमेश्वराने ज्या पद्धतीने तिला जन्म दिला आणि ती त्या पद्धतीने सार्थक झालं, तर हे खूप कौतुकास्पद आहे. तर तुम्हाला ज्यावेळेस भाग्यश्रीचा निकाल समजला त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला तर एवढी खुशी वाटली की आम्ही आनंद कसा व्यक्त करावा हे आज आम्हाला काही सुचत नव्हतं. की फर्स्ट अटेम्प्टमध्ये माझी मुलगी डायरेक्ट या बी क्लास अधिकारी म्हणून PSI पोस्टवरती सिलेक्ट झाली, याचा आनंद आम्हाला खूप झाला. आणि तिला जे मार्गदर्शन, मी 81 साली सेंट्रल केंद्रीय सशस्त्र बल यामध्ये मी 41 वर्ष सर्व्हिस केली आणि मी PSI पोस्टवरती रिटायरमेंट झालो आणि माझा वसा माझी मुलगी चालवेल हा एक आनंद मला फार मोठा होता की घरातून कुणीतरी हा वसा चालवत आहे. आणि त्याच्याविषयी तिला मी माहिती पण सांगत गेलो की असं असं ग्राउंड करायचं आहे, ते ग्राउंड करायचं आहे, मार्गदर्शन तिला केलं.
आणि ते म्हटले की बा ग्राउंडला क्वालिफायला फक्त 60 मार्क पाहिजे. परंतु मी म्हटलं नाही, मला ते मी त्याच्यामध्ये खुश नाही आहे. एक्सिलेंट मार्क पाहिजे, भले ते काउंटिंगमध्ये नाही आहे, पण ज्यावेळेस ते इंटरव्ह्यू घेतात किंवा त्यांच्या पुढं जे लॅपटॉप असतं ते तर सर्व बायोडाटा असतो आणि त्यावेळेस ते विचारते तू स्पोर्ट्स आहे मग तुझे मार्क्स कमी का किंवा एवढे मार्क आहेत तर ते बोलणार नाही का मग ती, कारण ती स्पोर्ट्स कोट्यात येऊ नये तर तिला मार्क 100% नंबर मध्ये पडणार अशी त्यांची खात्री होती. परंतु तिने जो जीवनाशी संघर्ष केला ॲक्सिडेंट झाल्यानंतर आणि तिने एवढी चांगली मार्क पडली, रनिंग पण त्यांची 100% रनिंग झाली. लॉंग जम्पला ती पायाची इंजुरी असल्यामुळं तिथं थोडा प्रॉब्लेम झाला, म्हणून तिचे जे तर 70-75% तिला मार्क आले. जबकी ती जर इंजुरी नसती तर ती 90-92% मार्क घेतले असते तिने. म्हणून मी ग्राउंडला बघितलं टेस्ट देताना तर मला खूप आनंद वाटला. तिने रनिंग वगैरे केलं, माझ्याबरोबर माझा चुलत मेहुणा पण होता, तो पण खुश झाला. आम्ही बाहेरून खूप टाळ्या वाजवल्या, म्हटलं वा. फक्त एक पहिली पुढं मुलगी जी होती तिने थोडा डिस्टर्ब केला नाही तर फर्स्ट आहे. आणि आताही मुलींच्या रँकमध्ये महाराष्ट्रामध्ये ती टॉपर आहे, फर्स्ट नंबरमध्ये आहे. परंतु मला फर्स्ट नंबरची अपेक्षा नव्हती, मला ही क्वालिफाय करणे आणि मेरिटमध्ये झालं पाहिजे ही अपेक्षा होती, ती पूर्ण केली तिने. याच्यात आम्हाला खूप फार समाधान आहे.
बघा, ज्यावेळेस एखादी कन्या खूप चांगलं कामगिरी करते किंवा PSI होती किंवा प्रशासकीय सेवेत जाते, त्यावेळेस वडिलांचे जे ऊर भरून येतं किंवा आनंदाचे जे अश्रू आहेत त्या पद्धतीने तिच्या वडील जे जगन्नाथ जाधव आहेत त्यांनी आता बोलून दाखवलं आणि खूप आनंद वाटला. म्हणजे त्यांच्या जीवनात दुसरं काही नाही, फक्त मुलं चांगली निघाली पाहिजे, मुलगी चांगली निघाली पाहिजे हीच अपेक्षा आईवडिलांची असते. परंतु भाग्यश्रीने ते सार्थक केलं, तिचं खूप अभिनंदन. अशा पद्धतीने जर आता तू स्वतः भाग्यश्री PSI झाली तर आता जे नवोदित होणार आहे किंवा आता खेडेगावात बराच वेळा MPSC चे क्लास नाही, तर त्यासाठी तू काय मार्गदर्शन करू शकते, काय आवाहन करू शकते जे नवोदितांसाठी?
खरं तर आता MPSC हे क्षेत्र म्हणजे आता काय झालंय, आपल्याकडे सोर्सेस खूप वाढलेले आहेत. आपण कुठून पण अभ्यासाला सुरुवात करू शकतोय म्हणलं तर. असं नाही की पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन अभ्यास केला पाहिजे. ज्यांची परिस्थिती नाही ते घरून पण करू शकतात ते, कारण की सोर्सेस वाढलेले आहेत. आता मोबाईलवरती सुद्धा सगळ्या गोष्टी अवेलेबल झालेल्या आहेत. त्यामुळे पुण्यासारख्याच ठिकाणी जाऊन शिक्षण घेणं या गोष्टी जरी शक्य नसल्या तरी इथं ग्रामीण भागातून सुद्धा आजकाल मुली करू शकतात ते. एवढंच आहे की फक्त करण्याची जिद्द असली पाहिजे आपल्यामध्ये.
तर तिने सांगितलं बघा, करण्याची जिद्द असेल तर सर्व मार्ग निघतात, त्यासाठी मनामध्ये जिद्द ठेवली पाहिजे. आणि तू असं लहानपणी काय ठरवलं होतं का मी PSI ला जाणार किंवा कुठल्या याला जाईल, असं काय ठरवलं होतं उद्दिष्ट?
खरं तर मी काय असं ठरवलं नव्हतं, माझं काय असं प्लॅनिंग नव्हतं की मी पुढं PSI क्षेत्रात जाईल किंवा मी MPSC क्षेत्र म्हणजे मी निवडेल. कारण की मी माझ्या ग्राउंडवरती जेव्हा खेळायला सुरुवात केली, खरं तर मला फक्त खेळ खूप आवडायचा आणि मी असं अभ्यासामध्ये जास्त एक्स्ट्रा ऑर्डिनरी असं काही नव्हतं माझं. फक्त खेळायचं, एन्जॉय करायचं एवढंच होतं. जसं मी पुण्याला गेले, ॲडमिशन घेतलं, खरं तर आमच्या सरांनी मला गायडन्स केलं होतं की तू पुण्यासारख्या ठिकाणी घे तिथे ॲडमिशन, आणि तिथेच खरं तर मला MPSC या क्षेत्राबद्दल माहिती भेटली. आणि 2 वर्ष तर आम्ही कॉलेजला टीम वगैरे केला, खेळलो आणि जेव्हा लॉकडाऊन लागलं तर त्यानंतर मॅचेस नाही, काहीच नाही, तर करायचं काय असा प्रश्न झाला. तर म्हणलं आता आपण एवढं 10 वर्ष खेळलेलो आहे तर आपल्या खेळाचा कुठेतरी फायदा पण झाला पाहिजे. तर त्यासाठी मग मी MPSC हे क्षेत्र निवडलं. तर मी जेव्हा स्टार्ट करायचा तेव्हा घरच्यांची, माझ्या सरांची, आईची परमिशन घेतली, म्हणलं मला हे करायचं आहे. तर त्यांना विश्वास होता की मी करेलच म्हणून, पण कसं मी खेळामध्ये जास्त पुढे होते तर त्यांना थोडंसं वाटलेलं की ठीक आहे तू विचारपूर्वक कर. तर मी म्हणलं नाही, मी विचार केला, मी करणारच आहे. तर त्यांनी मला ती एक परमिशन दिली आणि बरोबर मी आज 3 दिवसांनी अजून 13 ऑगस्ट 2021 रोजी पुण्यामध्ये गेले होते आणि 1 ऑगस्ट 2024ला माझा खरं तर PSIचा रिझल्ट आला. 3 वर्ष झाले मला खरं तर पुण्यामध्ये जाऊन आणि 3 वर्षात मी माझं करून दाखवलं. माझी जिद्द आणि माझी चिकाटी आणि माझा खेळ मला या सगळ्या गोष्टींतून पुढे घेऊन आला. एवढंच आहे की माझ्यातली जी जिद्द होती आणि जी मला साथ पाहिजे होती तर ती मला घरच्यांनी खूप दिली आहे.
पहा, म्हणजे तिने तिच्या जीवनाचं सार्थक केलं. घरच्यांची साथ मिळाली, शिक्षकांचं मार्गदर्शन मिळालं, नातेवाईकांचं प्रोत्साहन मिळालं. या माध्यमातून भाग्यश्रीनी खरंच आज यशाला गवसणी घातली, PSI झाली आणि जाधववाडी सुद्धा फार खुशीमध्ये सगळ्यांनी पेढे वाटले, आनंद झाला आणि खूप खूप चांगल्या पद्धतीने वडिलांना काही अजून थोडं काही आव्हान करायचं असेल ते बोलू शकतात. बोला.
माझ्या मुलांना हे सांगणं आहे की तुमची जिद्द असेल तर ते तुम्ही हासिल करू शकता, परंतु तुमच्या घरामध्ये वर्तणूक जे आहे किंवा आई वडील जे आहे ते जे सांगतात तर त्यांचं मार्गदर्शन पण घेणं, आपल्याला सल्लागार देणारे आणखीन पण व्यक्ती आहेत ते सल्ला देतात तो आपण तो सल्ला पण घेतला पाहिजे आहे. आणि चिडचिड पण करू नये आणि कधीही घरात भांडण करू नये. भांडण जर केलं किंवा चिडचिडपणा केला ना, ती तुमची जी बुद्धी आहे ना ती काम करायचं बंद करते आणि मग तुमचं काय होतं, चुकीच्या मार्गाला वळून जातं आणि त्याच्यातून तुमची उन्नती होणार नाही, अधोगती होती. तर ते चिडचिड पण करू नये. आईवडिलांची प्रेमाने बोलायचं, चांगलं समजून सांगायचं. आपण शिकलेलो आहे, ते तुमच्यापेक्षा कमी शिकलेले आहे, तर त्यांचं पण म्हणणं समजून घेणं. आपण म्हणायचं नाही मला हे पाहिजेच, असं त्यांची कपॅसिटी असली तर ते जरूर देतील, आणि नसलं तरी ते कुठून ना कुठून तरी जुगाड करून का होईना तुझं ती गोष्ट पूर्ण करतील. आणि त्याची तू थोडी सब्र घेतली पाहिजे आणि त्यांच्याशी व्यवस्थित वागली तर त्याच्यापासून तुम्हाला फायदा होईल. आणि तुम्ही जे शिक्षण करताय खेळामध्येही तुम्ही भाग घ्या, मी ज्यावेळेस सशस्त्र बलामध्ये गेलो त्यावेळेस मी काही गेम खेळत नव्हतो. इथं शाळेत असायचं तर कबड्डी खेळायचं, कबड्डीला इंटरेस्ट होता. परंतु मी ज्यावेळेस या फोर्समध्ये अपॉइंटमेंट झाली त्याच्यानंतर मी बास्केटबॉल खेळायला डिपार्टमेंटली सुरुवात केली. तर आमचं ऑल ओव्हर इंडिया प्रत्येक राज्यामध्ये आम्ही खेळायला जायचं. आमची झोनल टुर्नामेंट व्हायची. 1989ला आमची खेतडी म्हणून झुंझुन जिल्ह्यामध्ये राजस्थानमध्ये ती जागा आहे, आमची झोनल टुर्नामेंट झाल्या. तर आमची मध्य प्रदेशची सेंट्रल टीम होती आणि बाकी 4 झोन होती. ह्या झोनमध्ये कॉम्पिटिशन करत असताना आम्ही फायनलला बास्केटबॉलमध्ये आम्ही विनर झालो आणि आम्ही 89ला गोल्ड मेडल मी सर्टिफिकेट घेतलं बास्केटबॉलमध्ये. आणि ह्याच प्रेरणेतून मी मुलीलाही पण खेळासाठी प्रेरित केलं आणि आईनी तरी तिला या चिडचिडपणामुळं किंवा कशामुळं ती खो खोला जायला मना करत होती, परंतु मी बाहेर सर्व्हिस करत असल्यामुळं मी बाहेरची दुनिया बघितली आणि मग मी माझ्या मिसेसला मी सांगितलं, तू तिला अडवू नको, तिला खेळायला जायचे जाऊ दे, तिच्या तेवढ्या कामानं आपलं काही काम थांबणार नाहीये. हा विषय होता. ठीक आहे.
तर बघा, म्हणजे वडील म्हणून त्यांनी प्रेरणा देण्याचं काम केलं, पण मुलीने ते सार्थक केलं. त्यासाठी घरातलं कौटुंबिक वातावरण सुद्धा खूप चांगलं पाहिजे. बऱ्याच वेळा कौटुंबिक वातावरण व्यवस्थित नसेल तर अभ्यासात मुलांचं लक्ष लागत नाही. परंतु वडील स्वतः आई यांनी भाग्यश्रीला म्हणजे पूर्णपणे मोकळीक दिली आणि ती यशाची गवसणी घातली तिने. तिचं परत एकदा Ambegaon Varta वृत्तवाहिनीच्या वतीने अभिनंदन आणि तिच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी संतोष वळसे पाटील, मंचर.